दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे टू फोर झिरो, दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे दोनशे सत्तर रुपये कॅरेट, दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो टू सेवन झिरो, दोनशे सत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे टू झिरो झिरो, दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे टू थ्री झिरो, दोनशे तीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती गेलो? दोनशे तीस रुपये कॅरेट. चारशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. चारशे पस्तीस रुपये कॅरेट, फोर थ्री फाईव्ह, चारशे पस्तीस रुपये कॅरेट वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. फोर थ्री फाईव्ह, चारशे पस्तीस रुपये कॅरेट वांगे. तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके तीनशे साठ रुपये कॅरेट. तुमचं आहे का? तीनशे साठ भाऊ. भाव उतरलेले आहेत भाऊ. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके फोर झिरो झिरो. वनिता आहे का?
काय नाही नाही यांचा काय करू?
वनिता आहे का? यंदा यंदा व्हेरायटी चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो.
ते मला नाही काय
चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे ऐंशी रुपये कॅरेट गिलके फोर एट झिरो, चारशे ऐंशी रुपये कॅरेट. दोनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे पंधरा किलो भरती दोनशे पंचवीस रुपये कॅरेट. दादा मेघना आहे, कोणती व्हेरायटी दादा? अर्जुन आहे का? माहीत माहीत नाही. दोनशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे टू फाईव्ह फाईव्ह, दोनशे पंचावन्न रुपये कॅरेट. एकशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. वन सेवन झिरो, एकशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे एकशे सत्तर रुपये कॅरेट.
का हो माऊली?
नाही काय
एकशे सत्तर रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. ही कोणती व्हेरायटी आहे कारल्याची? ही हरिताप व्हेरायटी.
हरिताप.
हे काय भाव गेली?
दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट. साईज चांगली लांबी आहे याची. हा, किती तोडा आहे दादा हा हरितापचा?
हा तिसरा तोडा.
तिसरा तोडा, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. हरिताप व्हेरायटी, चौदा किलो भरती. आणि ही कोणती रुशन आहे का?
हा रुशन.
ही काय भाव गेली?
गेली तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. रुशन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, किती तोडा या?
हा पाचवा तोडा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गाव भरतपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
भरतपूर. धन्यवाद दादा. पावणे चारशे रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले थ्री टू झिरो, तीनशे वीस रुपये कॅरेट कारले थ्री टू झिरो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे वीस रुपये कॅरेट. सव्वा तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. कारले थ्री टू फाईव्ह रुश सव्वा तीनशे रुपये कॅरेट कारले. दोनशे नव्वद रुपये. माऊली, निर्मल आहे का हा? आरती आहे का? हा, नागा व्हेरायटी. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नागा व्हेरायटी मित्रांनो, दोडका दोनशे नव्वद. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. ओ, कोणती व्हेरायटी? किती कॅरेट आणली माऊली आज? काय भाव गेला?
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी. धन्यवाद. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ध्रुवा व्हेरायटी दोनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी टू टू फाईव्ह, दोनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी थ्री नाईन झिरो, तीनशे नव्वद रुपये कॅ कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. चारशे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी. चारशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी फोर फोर झिरो, चारशे चाळीस रुपये कॅरेट. हा, एक मिनिट.
दोनशे तर व्हिडिओ बनवा आपले.
हा, जे जाईल ते आता काय. चारशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
दहा गाड्या किती?
सागर काकडी फोर फोर झिरो. चला, पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
नाही तेवढी.
सागर काकडी अशा प्रकारचा माल झालेला आहे. पाचशे रुपये कॅरेट.
कोणी घेत नाही अकरा आपण येण्या का?
काय भाव गेली हो? कोणती व्हरायटी आहे? सागर.
सागर.
काय भाव गेली आज?
पाचशे सत्तर.
कोण किती कॅरेट आणले दादा आज?
एक तीस आहे.
तीस कॅरेट. चला, चांगले गेले. पाचशे सत्तर रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. पाचशे सत्तर रुपये कॅरेट. सागर ना? धन्यवाद. चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी टू फोर झिरो, दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. टू एट झिरो, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट चायना काकडी. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये कॅरेट, तीनशे वीस रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कौलेश आणि सचिन आणि केएसओ. कौलेश कौलेश ते.
तीनशे वीस रुपये कॅरेट. एकशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बापा, साईज कोणती होई? लांबी निर्मल.
निर्मल.
एकशे अकरा रुपये कॅरेट.
जुना माल आहे.
चला, बरा गेला मग, काहीतरी पैसे वसूल झाले नाही का माऊली? उद्या गटारी असल्यामुळे भावात कमतरता झालेली आहे. एकशे अकरा रुपये कॅरेट, वन वन वन. चला ठीक. माऊली नमस्कार.
नमस्कार माऊली.
एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन फोर फाईव्ह माल, एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. दुधी भोपळा वन फोर फाईव्ह अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. एकशे पंचेचाळीस. एकशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा वन सिक्स झिरो, एकशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन सिक्स झिरो, एकशे साठ रुपये कॅरेट. एकशे साठ रुपये कॅरेट. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकार. दादा, निर्मल आहे काही? निर्मल, निर्मल व्हेरायटी एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन सेवन फाईव्ह, एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. आजचे फ्लावरचे बाजारभाव झालेले आहेत. पन्नास रुपयापासून ते एकशे चाळीस रुपयापर्यंत वजन दहा नग. तीनशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट भेंडी, दहा किलो वजन. अडीचशे रुपये कॅरेट. एकदम घरगुती माल आहे का हो? घरगुती माल. कांदा अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अडीचशेचं कमी नाही. दोनशे रुपये दोन जाळ्या दिले.
अडीचशे रुपये कॅरेट.
अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता, अडीचशे रुपये कॅरेट.
चाल राहिले कमी म्हणून. तो टाकाय पूर्ण.
अशा प्रकारचा चांगला माल सहाशे रुपये कॅरेट.
देते का शंभरला देतो?
याच करा.
का टमाटा गोल्टी.
अडीचशे रुपये होईल एकच.
सहाशे रुपये कॅरेट.
मोठा पाचशे रुपये.
फायनल भाव पाचशे रुपये कॅरेट.
बोलती.
नाही नाही
गोल्टी तीनशे.
पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
किती आहे?
फायनल भाव पाचशे.